नमस्कार, सध्या सोशल मीडियावरती एका शाळकरी मुलीचा व रस्त्यावर भटकणाऱ्या एका अपंग कुत्र्याचा असा एक सुंदर व्हिडिओ व्हायरल होत आहे की जो बघितल्याच्या नंतर हजारो लोकांनी या मुलीचे खूप असे कौतुक केले आहे. आणि तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हीही या मुलीचे कौतुक केलं तर जाऊ शकणार नाही. नेमके काय घडलं या व्हिडिओमध्ये नक्कीच पुढे बघा. त्याआधी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन आलेले असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. व्हायरल होत असलेला सुंदर व्हिडिओ आपल्याच भारतातील असून शाळकरी मुलगी ही शाळेत जात असताना बघते की रस्त्याकिनारी एक अपंग कुत्रा बसला आहे आणि तो आपल्याकडेच टकलावून बघत आहे. आज ती मुलगी ही जागेवरतीच उभा राहते आणि आपल्या खांद्यावरील बॅग जमिनीवरती टेकते. त्यातील आपल्या डब्यातील पोळी ही त्या कुत्र्याला खाऊ घालते. सोबतच त्या कुत्र्याला पाणीही देखील पाजते. आणि याच मुलीचे हे सुंदर कार्य पाहताच दुकान मालकालाही देखील आश्चर्यच वाटते आणि तो लगेच फोन काढत ही सर्व घटना ही कॅमेऱ्यामध्ये कैद करू लागतो. तर हा सुंदर व्हिडिओ सोशल मीडियावरती तोच अपलोड करतो आणि हा व्हिडिओ अपलोड करताच हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या असंख्य नेटकरी या मुलीचे खूप असे कौतुक करत आहे. तुमची या व्हिडिओशी नेमकी काय प्रतिक्रिया आहे ती देखील कमेंट करून नक्की कळवा.